जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना स्वप्न चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे आगामी होऊ घातलेल्या आषाढी एकादशी व मोहरम या सणाच्या पार्श्वभूमीवर नंदुरबार शहरातील शांतता कमिटीच्या सदस्यांची तसेच मोहल्ला कमिटीच्या सदस्यांची बैठक नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रमदास यांच्या मार्गदर्शनाखाली नंदुरबार जिल्हा पोलीस अप्पर पोलीस अधीक्षक अशित कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. आगामी होऊ घातलेल्या आषाढी एकादशी तसेच मोहरम या सणाच्या पार्श्वभूमीवर नंदुरबार शहरातील शांतता कमिटीच्या सदस्यांची बैठक घेण्यात आली. सदर बैठकीस शांतता कमिटीचे सदस्य तसेच मोहल्ला कमिटीचे सदस्य, त्याचप्रमाणे नंदुरबार पालिकेचे मुख्याधिकारी राहुल वाघ, नंदुरबार उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन, शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, वीज वितरण कंपनीच्या अभियंता मनीषा कोठारी यांच्यासह शांतता समितीचे सदस्य उपस्थित होते. यावेळी झालेल्या शांतता समितीच्या बैठकीत समितीच्या सदस्यांसह उपस्थितांनी आगामी होऊ घातलेल्या सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर सूचना वजा मार्गदर्शन केले. तसेच अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना नंदुरबार जिल्हा अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे यांनी आगामी होऊ घातलेले सण उत्सव शांततेत व उत्साहपूर्ण वातावरणात साजरे करण्याचे आवाहन केले. तसेच पुढील होणाऱ्या शांतता कमिटीच्या बैठकीत दोघेही समाजातील मोजक्याच प्रतिनिधींनी आपले मनोगत वजा सूचना मांडण्याचे आवाहन केले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.